लवकर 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 या सगळ्यांनी. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. तुमचं सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर सर्वजण. बघू म्हणलं दुपारी लाईव्ह चालू करून येतात का आपली युट्यूब फॅमिली. तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी. जेवण झाले का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सगळेजण? या पटापट. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा आणि या लवकर लवकर. अर्चना लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली पटापट या. लाईक डन करायचंय लवकर लवकर.
ऐ, इकडं बघ.
चला लवकर लवकर.
बायकोची मज्जा.
या पटापट आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. बघू आपण ह्या टायमाला कधी लाईव्ह घेतला नाही. बघू येते का आपली युट्यूब फॅमिली. तर चला लवकर लवकर या बरं युट्यूब फॅमिली. तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. या पटापट. जेवण झाले का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. या लवकर लवकर. मग काय चाललंय बाकी सगळ्यांचं? हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, पटापट या, लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह चालू झालेला आहे. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी लवकर.
लाईव्ह कुठून बघताय सांगा लवकर लवकर. चला बरं मित्रमंडळींनो.
तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्कीच सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा. पटापट या लवकर लवकर. बघू अजून युट्यूब फॅमिली आपली आली नाही लाईव्हला. आपण वाट बघूया, थोड्या वेळ येते नक्कीच.
प्रताप सिंग.
Thank you. आता ज्यांनी लाईक डन केलं त्यांना thank you.
छोडो बहाना.
Hello, hi hi, hello तुम्हाला पण. लाईक डन करा लवकर लवकर सर्वांनी. तुमचं सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का?
नागपूर का देखो मेला.
भाई और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. खाना पीना हो गया क्या, कमेंट करके जरूर बताना. और मेरे लाइव में नए हो तो चैनल को सब कर देना. हाय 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 सर्वांना. हाय युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान.
टायगर अभी जिंदा है. हाय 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 सर्वांना हाय. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. हाय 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 सर्वांना हाय. जेवण झाले का यूट्यूब फैमिली? भाई और बहनों, आप सभी का खाना पीना हो गया क्या? कोरोना वापस आ गया है.
है ना?
वाह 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 वाह, बहुत अच्छी खबर दी आप सबने मेरे को. कोरोना वापस आ गया है. क्यों आ गया कोरोना वापस?
कोरोना वापस आ गया तो फिर अपना भुगतान कैसा होगा?
कोरोना को बोलो वापस आप भाग जाओ इधर से, मत आओ आप में हमारे इधर. तुमचं सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. रानटी दादा नमस्कार.
हा गाव शिजलाय.
तुमचं जेवण झालंय का? नक्कीच आपल्या कमेंट येऊन सांगा कमेंट करून. हाय हाय तुम्हाला पण. हाय सर्वांना, हाय हाय.
शिजलाय.
थोडा सुद्धा.
क्योंकि टाइगर अभी जिंदा है. आ गया कोरोना भाई, अभी आ गया है. कोरोना को बोलो तुम उधर ही जाओ, इधर मत आओ.
करोना नाही ते, करोनाचं काहीतरी नाव आहे ते.
मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी पटापट. आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सगळ्यांनी. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. जेवण झाले का सांगा आणि आज तुम्ही सगळ्यांनी काय काय खाल्लंय कमेंट करून नक्की सांगा. नवीन असताना आपल्या लाईव्हला तर चॅनलला सब करून ठेवा, म्हणजे ज्या टायमिंगला मी लाईव्हला येईन तेव्हा तुमच्यापर्यंत आपलं नोटिफिकेशन येत येत राहणार.
प्रताप सिंह
तुमचे जे
हा मग लाव माझ्या ह्याच्यात.
छोड़ो बहाना.
हो, आमचं जेवण झालेलं आहे. तुमचं झालंय का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा सगळ्यांचं जेवण झालंय का? भाई और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने जिसने मेरे लाइव को लाइक नहीं किया है वो सब जन मेरे लाइव को लाइक कर दो. कमेंट बॉक्स में आओ. आज दुपारीच लाईव्ह. हो, म्हणलं बघू दुपारीच लाईव्ह घेऊन घे ना मग.
I नाही
बघू म्हणलं दुपारीच लाईव्ह घेऊन येतात का आपली युट्यूब फॅमिली. असा सहजच घेतलाय दुपारीच लाईव्ह. तर तुमचं सगळ्यांचंच अर्चना लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय आहे रे तुझं? ए कुठे त्याला बुर्जी देते.
तुझ्या हात नका.
हा मग राहू दे, मग नंतर घे.
नाही.
राहू दे.
नाही.
चला लवकर लवकर या बाकीचे.
आय दी.
तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. युट्यूब फॅमिली, ज्यांनी लाईक नसन केलं लाईक डन करा. स्क्रीनवर दोन वेळेस टच करायचं आहे, लाईक होऊन जाईल. मोबाईल स्क्रीनवर दोन वेळेस टच करा युट्यूब फॅमिली, लाईक होऊन जाईल. आणि तुमचं सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
शांत बस दाद्या.
नाही.
ज्यांनी आपल्या लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी लाईक डन करायचं आहे.
काय घ्यायचंय? तिथं उशिरी जेवण त्या पशीच आहे, घेऊन खाय.
नाही आय दी.
तुमचं पण पावसासारखं झालंय, कधी पण यायचं. हो मग काय करायचं दादा, आपण कधी पण लाईव्ह घेऊन बघायचा आपली युट्यूब फॅमिली येते का लाईव्हला.
आय.
पाऊस पण कधी पण पडतो. त्या आता कालच्या रात्रीच पाऊस थेंब पडत होते आमच्या इकडं.
दी.
लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी. शिशीवरून खाली या, लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या आणि सर्वांनी खूप छान अशा कमेंट करा लवकर लवकर. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा.
हा मोबाईलवर हाणतो आणि फोडतो मोबाईल. का बरं रानटी दादा, का बरं मोबाईल फोडता?
तेवढीशी पुढची आहे हे.
काय झालंय?
ऐ, मला आठवते.
लाईक डन करायचंय, लाईक डन सर्वांनी. आपल्या लाईव्हला लाईक करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर सगळ्यांनी.
मला आठवत पाहिजे.
शिशीवर कुणी बसू नका. लाईक डन करायचंय लवकर लवकर.
हाय आणि तेवढं
आपल्या लाईव्हला नवीन असतात तर चॅनलला सब करून ठेवा.
काढून देते
आणि तुमचं सगळ्यांचंच पुन्हा माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झाले का सांगा बरं? जेवण कोणाकोणाचे झाले सांगा कमेंट करून.
मग दादा दादा बोलतो ना तुझ्या
आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल thank you, धन्यवाद.
ताटात
लाईक डन करा लवकर लवकर. असंच बघू नका फक्त लाईव्ह. लाईक करायचंय सर्वांनी. <laughs> तुम्हीच सांगितलं दोन वेळा मोबाईलवर हाना म्हणून. दोन वेळा हाना नाही, तुम्ही दोन वेळेस मोबाईलवर फक्त हलक्या हाताने स्क्रीन टच वर टच करा. जोरात हाणू नका, नाही तर मोबाईल फुटून जाईल.
ए उशी दे ना दीदी.
असं हलक्या हाताने फक्त दोन वेळेस टच करायचं.
हा, मग असू दे ना, दे ना तिथून.
लाईक डन करा, लाईक डन करा सर्वांनी. लाईक झालं पाहिजे लवकर लवकर. लाईक डन करा युट्यूब फॅमिली पटापट.
5 रुपये पाहिजे.
तुमचं जेवण झालंय का रानटी दादा? आ
नाही, 5 रुपये.
तुझे 5 रुपये मला भेटले नाही. तुला मी किती वेळा सांगितले, कळलं नाही तुला? बरं या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सगळ्यांनी. मी लाईक नाही करत, नाक फोडतो. म्हणजे काय? काय बोलायचंय तुम्हाला?
मी लाईव्ह नाही कर.
मी लाईक नाही करत, नाक फोडतो. चला लवकर लवकर या बाकीचे सगळेजण. कमेंट बॉक्समध्ये यायचंय लवकर लवकर. ज्यांनी आपल्या लाईव्हला लाईक केलेला आहे त्यांना thank you, धन्यवाद. बाकीचे या लवकर लवकर. नाक फोडणे म्हणजे लाईक करणे. बर बर. लाईक डन करा लवकर लवकर सगळ्यांनी. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच पुन्हा स्वागत आहे. जेवण झाले का सगळ्यांचे युट्यूब फॅमिली?
घ्या बाबा.
आणि तुम्ही सगळे कसे आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सब करून ठेवा, म्हणजे ज्या ज्या टायमिंगला आपण लाईव्ह चालू करतो त्या टायमाला तुमच्यापर्यंत आपलं नोटिफिकेशन येईल.
मम्मा पाहिजे.
मी केलं. Okay, thank you, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. तर चला लवकर लवकर या बाकीचे सगळे आपल्या लाईव्हला.
युट्यूब फॅमिली लवकर लवकर या सगळे आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. जेवण झाले का सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. आम्ही मजेत आहोत. बरं बरं, सगळे मजेतच असले पाहिजे. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? गेले सगळे. चला लवकर लवकर या लाईव्हला, पटापट या, कमेंट मध्ये या. जेवण झालं का सांगा. तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. लवकर लवकर सांगा जेवण झाले का, बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे तुम्ही सगळेजण? आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा. आता निम्मे लोक जेवण करून झोपले असतील. हो हो बरोबर आहे. कारण आता हा दुपारी झोपायचाच टाइम आहे. 4 किंवा 5च्या आसपास लाईव्ह चालू करायला पाहिजे होता, पण मीच म्हणलं बघू सहजच लाईव्हला येऊन येतात का आपली युट्यूब फॅमिली. मग काय चाललंय बाकी सगळ्यांचं? लाईक करा लवकर लवकर सगळ्यांनी, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आणि तुम्ही विचारता जेवण झालं का, जेवण झालं का? हो मग अर्धे निम्मे लोक जेवायचे बाकी असतात ना, त्यासाठी विचारलं जेवण झालं का तुमचं, काय चाललंय बाकी सगळ्यांचं? लाईक डन करा लवकर लवकर सर्वांनी, शिशून बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या. जेवण झालंय का सगळ्यांचं? कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. लाईक डन करायचंय पटापट. लाईव्ह चालू करायचं म्हणजे मी म्हणलं बघू सहज येतात का आपली युट्यूब फॅमिली, म्हणून लाईव्ह चालू केलाय. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. आपलं एकच नियोजन, जेवण झालं की झोपायचं आणि भूक लागली की उठायचं. हा मग आता सगळ्याचं तेच आहे, जेवण करायचं, झोपायचं, भूक लागली की वापस उठून जेवायचं. ते बटाटा खाणार आहे दादू, मग काय मान हलवायला लागलास बाबा.
कसं लागतंय?
हाँ, 10 जनवरी को इंस्टाग्राम बस.
बरं.
तुमचं गाव कोणतं आहे? आमचं गाव आहे जालना आणि आपला लाईव्ह आता सध्या चालू आहे ठाण्याहून. तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह नक्कीच सांगा. आम्ही रानटी नंबर 1 लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला सब केलं नसेल तर सब करून ठेवा लवकर लवकर सगळ्यांनी. चला लवकर लवकर या बाकीचे. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्कीच सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा. यावर लवकर लवकर. चला पटापट. मला काय कळेना, गाव जालना आणि लाईव्ह ठाण्यावरून आहे, असं का? असं कसं? असं कसं? आम्ही जालन्याला म्हणजे आमचं गाव जालना आहे, पण आम्ही जालन्याला राहत नाही, आम्ही राहतो मुंबईला. मग नवी मुंबई ठाण्यातून लाईव्ह चालू आहे असं म्हटलं मी. तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या बाकीचे. झोपायला गेले वाटतं सगळे.
मी शेतातून पाहत आहे लाईव्ह. बर बर, thank you thank you. तुम्ही शेतातून लाईव्ह बघताय, thank you, धन्यवाद. लाईव्ह लाईक करा लवकर लवकर. 5-6 जण तरी पाहिजे होते. चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, पटापट या. मला वाटतं आज सगळे झोपायला गेले दुपारी. दुपारचं सगळे आराम करतात ना.